नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एक विहीर एक डीपी चांगली किंवा आपल्या विहिरीवर लाईट कनेक्शन चांगलं की सोलार याविषयी आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण आपल्या शेतामध्ये आहे आणि आज आपण आपल्या शेतामध्ये एक विहीर आणि एक डीपी या योजनेतून आपण हा फॉर्म भरून ही डीपी घेतली आणि ह्या डीपीचे फायदे काय आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत किंवा याविषयी मी माहिती देणार आहोत. तर एक डीपी किंवा एक तुमच्या शेतामध्ये जरा लाईट कनेक्शन असलं तर तुम्ही कधीही म्हणजे कधीही म्हणजे कसं जरा असेल तर तुम्हाला 24 घंटे लाईन राहील का की सिंगल फीस लाईन याच्यात असल्यामुळे तुम्ही एक सिंगल फीस मोटर जर असली तर तुम्ही 24 घंटे याच्यामध्ये लाईन असतात, तुम्हाला फक्त पाण्याचीच गरज असते. पाणी जर असलं तुमची 24 घंटे मोटर चालत, हिची खासियत ही असते. आणि जे सोलार आहे मित्रांनो, त्या सोलारमध्ये विषय असा आहे की सोलार हे 5 HP किंवा 3 HP हे सोलार आपल्याला दोन टाईपचं भेटतात आणि ते भेटल्याच्या नंतर आपण जरा आपल्या विहिरीवर जरा फिट केलं, फिट केल्याच्या नंतर काय होतं आहे, जरा तुम्हाला ज्या दिवशी भराची गरज आहे किंवा आपण समजा कपाशी किंवा मक्काला पाणी जरा लावलं, जेव्हा समजा मध्ये पाऊस जरा खंड झाला किंवा काही पावसाचा गॅप पडला तर तेव्हा जरा सोलारचा आभाळ जरा यायला असलं तेव्हा सोलार चालत नाही आणि चालत नसल्यामुळे ते पाणी कमी मारतं. कमी मारल्यामुळं काय होतं, तुम्ही साऱ्याला सोडतात, साऱ्याला सोडत कधी त्या साऱ्याचं पाणी कमी चालल्यामुळे एक साईडलाच ते वळण पडून जातं. किंवा काय होतं आहे, ठिबकवर जरा असलं, ठिबकवर काय होतं आहे, जरा तुम्ही आता समजा ऊन कमी आहे, ऊन कमी आहे मग तुम्ही काय करतात, प्रेशर कमी भेटल्यामुळे तुम्ही तोट्या जास्त म्हणजे कमी फिरवतात. आणि पण नंतर काय होतंय, कधी अचानक ऊन जातं, ऊन जातल्यानंतर ते सोलारचं जे पाणी जास्त मारणार आहे, पाणी जास्त मारल्याच्या नंतर एखाद्या वेळेस पाईपलाईन लीक होऊ शकते किंवा पाईपलाईन फुटू बी शकते, काहून का प्रेशर एवढं भेटत असतं. आणि विषय काय आहे, सोलारचे फायदा काय आहे आणि लाईटीचा फायदा काय आहे. सोलारचा फायदा असा आहे की तुम्ही कधीही दिवसा 7 वाजल्यापासून किंवा 8 वाजल्यापासून तर 4 वाजेलोक तुम्ही मोटर चालू करू शकता, तुम्हाला रात्री पाळीची गरज नाही. त्याच्यामुळे सोलार याचा एक फायदा आहे. परंतु काही काही ठिकाणी लांबवर जरा 1.5 ते 2 किलोमीटर जर पाईपलाईन असली तर सोलार हे पाणी कमी मारतं. एखाद्या वेळेस आभाळ जर आलं तर ते पाणी कमी मारल्यामुळं सोलार ऊन ऊन नसल्यामुळे सोलार पाणी कमी मारतं आणि एक तर लांबचं अंतर असतो हा, तर हे सोलार पाणी कमी मारत नाही. याची जी नेण्याची कॅपॅसिटी किंवा पाण्याची जी कॅपॅसिटी ती कमी असते. आणि जे गंगाकडचे लोक आहे किंवा जे पाटाचं पाणी हे असं काही ते भरतात किंवा तिथून तुम्ही पाईपलाईन केलेली असतात तर ते सोलार त्याच्यात काम करत नाही. काम करत नाही म्हणजे कसं, तुम्हाला पाण्यातली मोटर असते, परंतु गंगाकडच्या ठिकाणी तुम्ही पाण्यातली मोटर नाही राहत, तिथं डायरेक्ट वरच्या मोटरी असतात का पाणीच्या मोटर तिथं पाणी कमी मारतात आणि तुमचे 1.5 ते 2 किलोमीटर पाईपलाईन असते, त्याच्यामुळं तुम्ही सोलार तर वापरू शकत नाही. पण जरा विहिरीवर जरा असलं, आमच्याकडं कमीत म्हणजे 8 ते 10 परस विहीर असल्यामुळे पाणी चांगलं मारतं, त्यामुळं तुम्ही आम्ही सोलार घेतोय. आणि पण आता आपल्या माग 2016मध्ये आपण ही डीपी घेतली, एक विहीर एक डीपी. तर ह्या डीपीचा आम्हाला फायदा असा आहे की 24 तास लाईन आहे आणि आम्ही 24 तास मोटर आणू शकतो किंवा आम्हाला रात्री पाळीची गरज नाही. विषय असा आहे, जेणेकरून तुम्हाला आता काही काही शेतकऱ्यांना वाटतं का आपण डीपी घेतलं पाहिजे. तर मित्रांनो विषय असा आहे, डीपी ही एक विहीर एक योजना ही बंद झालेली, परंतु काय जे एकनाथ खडसे यांनी त्या विधानसभामध्ये हा प्रश्न मांडला होता की ज्या शेतकऱ्यांना समजा सोलारची पाणी मारत नाही त्याच्यामुळं गरज नाही म्हणजे कामच येत नाही, तर ज्या शेतकऱ्यांना एक विहीर एक डीपी पाहिजे त्या शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलंच पाहिजे. ते एखाद्या वेळेस फ्युचरमध्ये किंवा कालांतराने हे ज्या शेतकऱ्यांना पाहिजे तर ती चालू होऊ शकते. परंतु जरा प्रायव्हेटमध्ये डीपी जरा घ्यायची 1 ते 1.5 लाख रुपये तुम्हाला मोकळा खर्च लागेल. आता ही 16ची डीपी आहे, 16ची डीपीला 1 ते 1.5 लाख खर्च, नंतर 25ची डीपी घेतले 2 लाख रुपये, किंवा जो खंब्याचं अंतर आहे किंवा मेन लाईन पुढे त्याचं अंतर बघून तुम्हाला त्याचं काय पैसे भरावे लागतील. तर शेतकरी मित्रांनो आम्ही सिंगल पीस मोटर आहे आणि सिंगल एक विहीर एक डीपी असल्यामुळे आर्थिक जवळ असल्यामुळे आपली मोटर चालत असते. त्यानंतर हिचा फायदा म्हणजे असा आहे की तुम्ही कोणत्याही शेतकऱ्याला हिच्यातून कनेक्शन देऊ शकत नाही. कसं की तुमची सर डीपी जरी बाय चान्स तर तुम्हाला स्वखर्चाने ने आण करणं हे तुम्हाला करावं लागेल आणि हिचा जे मेंटेनन्स आहे हे तुम्हाला स्वतः उचलणे. त्यानंतर तुम्ही शेजाऱ्याला देऊ शकत नाही. शेजाऱ्याचं जर तुमचं जर चांगलं असेल तरच तुम्ही याला कनेक्शन देऊ शकता एखाद्या वेळेस नाडीआडीला. त्यानंतर याला आता रात्रीभराचं काम नाही आम्हाला तरी. आता ही आमची स्पेशल डीपी तर आम्ही रात्रीभराचं काम नाही. आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही सिंगल आपलं 3 पीस मोटर सिंगल पीसवर कसे चालू शकता याविषयी आपण व्हिडिओ दिलेला आहे, ते नक्की बघून घ्या. तर त्यानंतर आता ही डीपी म्हणजे कसं तुम्हाला जरा आडेवल जर घ्यायची तर आडेवल नवीन विहीर खांदी तुमच्या नवीन विहीरच्या नंतर तुम्ही आडेवल व्हल माराच लागतात आणि आडेवलाच्या नंतर तुम्हाला लाईन जर असली तर आडेवल तुम्ही मारू शकता, याचा एक हा फायदा आहे. आणि त्यानंतर इकडं आपल्या गंगा साईडच्या जे शेतकरी आहेत त्यांना सोलार ते म्हणजे चालतच नाही, ते वापरीतच नाही. ते म्हणते आमच्या इकडे सोलारचा फायदा नाही आणि त्यांच्या इकडे स्पेशल 2-4 जण मिळून डीपी असतात, त्यामुळं ते डीपीच बसत असतात. आणि लांब अंतर असल्यामुळे सोलार हे पाणी कमी मारतं किंवा सोलारची जी ताकद आहे ती कमी आहे, त्यानुसार हे आपल्याला लाईट कनेक्शन ही परवडते. त्यानंतर आता सोलारचे फायदे की तोटे आणि सोलार घ्यायला पाहिजे की नाही आणि सोलार जे म्हणजे कोणत्या शेतकऱ्याला सोलार घेणं हे परवडतं. तर आता शेतकरी मित्रांनो आपल्याला मागेल त्याला सोलार पंप हे योजना चालू असल्यामुळे शेतकरी हे बरेचसे शेतकरी लाईटकडून सोलारकडे वळलेले आहे आणि ते चांगलं आहे. परंतु विषय काय आहे, सोलारचा फायदा म्हणजे तुम्हाला सकाळी 8 वाजल्यापासून तर 4 ते 5 वाजे लोक तुम्ही हे चालू करू शकता किंवा एकदा बटन दाबलं तर तुम्ही फक्त एरीवरच राहू शकता, म्हणजे आपल्या पाणी भरायलाच राहू शकता, तुम्हाला एरीवर यायची गरज नाही. त्यानंतर दुसरा फायदा असा आहे की तुम्हाला फक्त दिवसा लाईन आहे. त्यानंतर तिसरा फायदा असा आहे की तुम्ही कधी बी दिवसा असल्यामुळे कधीही चालू करू शकता. त्यानंतर तुम्हाला लाईट म्हणजे काय याचा ताणच नाही आणि सोलार हे मोटर शक्यतो जळतच नाही, प्रॉब्लेम जर आला तरच होतं, 5 वर्ष गॅरंटी असते. त्याच्यामुळं सोलारचं तुम्हाला लाईट बिल भरायचं कामच नाही, पहिली गोष्ट ह्यो. त्याच्यामुळं सोलार तुम्ही म्हणजे चांगलं आहे. परंतु त्यानंतर आता सोलारचे तोटे असे आहे की तुम्हाला जरा पावसानं खंड जर दिला आणि तुमचं पीक उभं आहे आणि तुम्हाला पाण्याची त्याला देणं गरजेचं आहे आणि विषय असा होता की जरा आभाळ जरा आलं तर सोलार हे पाणी कमी मारतं आणि तुम्ही जरा असं मोकळ्या पट्ट्या जरा करायला असल्या, गव्हाची पट्टी किंवा कांदे याच्या जे वाफे पट्टी काय तयार करायला असल्या तर त्याच्यामध्ये ते पाणी एक साईडला चालतं. काहून का सोलारची जे सोलार पॉवर कमी व्हायला असतो, त्याच्यावर आभाळ यायला असतो, त्याच्यामुळे पॉवर कमी व्हायला असतो. त्यानंतर तुम्ही जरा ठिबकवर जरा पाईपलाईन जोडली, आता समजा आभाळ येले, आभाळ आल्याच्या नंतर तुम्ही प्रेशर जरा कमी केलं आणि जरा जे आभाळ गेल्याच्या नंतर ऊन जरा पडलं तर ते प्रेशर वाढतं, वाढल्याच्या नंतर तुमची पाईपलाईन म्हणा किंवा एखाद्या वेळेस जी पाईपलाईन किंवा एखादा पाईप आहे त्याच्यामध्ये ते लीक होऊ शकतं किंवा फाटू शकतं, क्योंकि प्रेशर हे साहजिक वाढणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या याच्या विहिरीवर नवीन विहीर जर खांदी तुम्हाला आडेवल जरा घ्यायची तर तुम्हाला सोलार नाही घेता येणार नाही, तुम्हाला तिथं लाईनच लागेल. हा एक त्याचा तोटा बी आहे. आणि गंगा साईडचे लोक हे सोलार वापरत नाही, याचं कारण असं आहे की सोलार हे जलपर्या ते वापरत नाही, ते डायरेक्ट वरच्या मोटर असतात त्यांच्या, त्यांना पाईपाला जसं जसं गंगाचं पाणी कमी होतं किंवा जास्त होतं त्यानुसार त्यांना ते ॲडजस्ट करायचं असतं. आणि सोलार एक ठिकाणी आपण लावून दिल्यामुळे आपल्याला कोणत्याही विहिरीवर किंवा या विहिरीचं पाणी पाणी संपलं आपल्या दुसऱ्या विहिरीवर लावायचं तर ते पुरं खोलून तिकडे नेणे. लाईन जरा असले तर तुम्ही ही मोटर काढून त्या याची एरियावर टाकू शकता, त्याचा फायदा आहे. परंतु गंगा साईडला ते सोलार तुम्ही फिट करू शकत नाही. ते जसं जसं पाणी कमी कमी होतं तसं तसं याचं केबल ते मोटर पाईप सगळं पुढं पुढे घ्यायला लागतं. किंवा जेव्हा पाण्याचा भरती येते, जेव्हा पानखळ्यात गंगा म्हणा किंवा नदीला पूर येतो तेव्हा त्या मोटरा काढून सगळ्या अशा एक साईडला किनाऱ्यावर घ्यायला लागतात. असा हे सोलारचा तोटा आहे. लांब पाणी मारीत नाही, पाणी मारीत नाही, तुमचं भरणं होत नाही. त्यामुळं सोलार हे घेणं शक्यतो काही काही शेतकरी घेत नाही. आणि आपल्या इकडे सोलार घेतला फायदा बी आहे, परंतु गंगा साईडच्या शेतकऱ्यांना असा फायदा नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.